आपण पाहत आहात Press Media News.
चंदनाच्या झाडाची चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास सिंहगड रोड पोलिसांनी मुद्देमालासह केले जेरबंद. सिंहगड रस्ता भागातून चंदन चोरीची घटना समोर आली आहे. एका बंगल्यातून चंदनाचं झाड कापून नेणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. चोरट्याकडून एक लाख रुपयांच्या चंदनाच्या झाडाचे ओंडके पोलिसांनी जप्त केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरत शिवाजी जाधव, वयवर्ष चौतीस, राहणार केडगाव चौफुला, गडदेवस्ती, तालुका दौंड असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव आहे. शहरातील धायरी परिसरामध्ये एका बंगल्याच्या शेजारचे चंदनाचे झाड अज्ञातानं कापून नेलं होतं. सिंहगड पोलीस या प्रकरणाचा तपास करत होते. वडगाव परिसरातील प्रयोज सिटी समोर कॅनॉल रस्त्यावर एक इसम उभा असून त्याच्याजवळ असणाऱ्या पोत्यात चंदनाचे ओंडके असणाऱ्या माहिती गस्त घालणारे पोलीस अधिकारी शिवाजी क्षीरसागर यांना मिळाली होती. पोलिसांनी आरोपीला तात्काळ सापळा रचून पकडले. त्याच्याकडील पोत्याची झाडाझडती घेतली असता त्याच्या पोत्यात चंदनाचे ओंडके असल्याचं दिसून आले. चोरट्यांनी चंदन चोरीची पार्श्वभूमी. आरोपी चोरटा हा भरत याच्या विरुद्ध यापूर्वीही हवेली आणि यवत पोलीस ठाण्यात चंदन चोरल्यामुळे गुन्हे दाखल आहेत. पोलीस उपायुक्त संभाजी कदम, सहाय्यक आयुक्त अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप धायगुडे, गुन्हे शाखेचे निरीक्षक उत्तम भजनावळे, सहाय्यक निरीक्षक सचिन निकम, उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, संजय शिंदे, उत्तम तारू, अमो अप- अण्णा केकान, अमोल पाटील, विनायक क्षीरसागर यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, press media, Suraj Parve.